क्रांतिकारी जय भीम. Fight for rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिरिक्त कार्यकारी अभियंता, उत्तर शहर विभाग लातूर, महावितरण लातूर या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. तर फुलारी कॉलनी या ठिकाणी राहणारे अनवर नबीसाब मनियार यांना अतिरिक्त बिल आल्यामुळं नाहक त्रास होत होता किंवा मानसिक त्रास होत होता. 33,960 रुपये त्यांना 2 महिन्याच्या अव्हरेज बिल, 2 महिन्याचं अव्हरेज बिल तितकं आलेलं होतं, 33,960 रुपये. त्यामुळे ते अतिशय भयभीत झाले होते. त्यांचा मानसिक त्रास होत होता. त्याला रात्रंदिवस म्हणजे बेचैन होत होते. त्या बेचैनीतून Fight for Rights News चॅनलशी संपर्क साधला आणि मग या ऑफिसची भेट दिली. आणि भेट देत असताना सर्व मंडळी एक आंदोलन करू किंवा आंदोलन किंवा काहीतरी म्हणजे आंदोलन असेल किंवा वरिष्ठांना काही म्हणजे तक्रार करायची असेल किंवा काय असेल, या भूमिकेतून या ठिकाणी आलेलं असताना इथं सुनील पडिले सर यांनी अतिशय एका मिनिटामध्ये आपल्या कर्तव्याची चुणूक दाखवून हे प्रकरण या ठिकाणी अतिशय समाधानकारकपणे म्हणजे हाताळलेलं आहे आणि असं आश्वासन दिलेलं आहे की या प्रकरणाची चौकशी करून जे गोरगरीब कुटुंबाला अतिरिक्त बिल आलेलं आहे त्याबद्दल निश्चितच चौकशी करू, कारण त्यांनी हिस्ट्री तपासली, हे रेग्युलर ग्राहक आहेत आणि अशा पद्धतीनं हे अतिशय समाधानकारक या ऑफिसमधून आम्ही सर्व जात आहोत. त्याबद्दल या ऑफिसचे जे अधिकारी आहेत, सुनील पडिले सर असतील किंवा ऑफिस यांचं या सर्वांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. ओके, जय भीम, thank you.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम.